नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट च्या वतीने 26 नोव्हेंबर हा संविधान दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादन करून संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन करण्यात आलं. यावेळी राज्य संघटक DN Dabhade, ज्येष्ठ नेते जयप्रकाश इंगोले, भगवान कांबळे, TR Dake, जिल्हा अल्पसंख्याक RPIचे अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष शेख सरफराज, शेषराव नंद यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
धन्यवाद.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने भारतीय राज्यघटनेच्या प्रिलॅम्बलचे वाचन करण्यात आलेले आहे. आज दिनांक 26 नोव्हेंबर 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना आहे ती देशात सुपूर्द केलेली आहे आणि त्याचं एक म्हणजे प्रतीक म्हणून आज आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज भारतीय संविधानाचे प्रास्ताविक या ठिकाणी प्रास्ताविकाचे वाचन केलेले आहे.
भारतीय संविधानाची जी प्रास्ताविका आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेचे 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पार्लमेंटमध्ये जे संविधान सादर केलं ते संविधान आज जगामध्ये प्रसिद्ध आहे. एवढी समानता आणि एवढं आर्थिक आणि राजकीय जे स्वातंत्र्य दिले त्या स्वातंत्र्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यघटनेचं सगळ्या देशातच नाही जगामध्ये उद्बोध होत आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना चंद्र सूर्य असेपर्यंत ही चिरायू राहील, जिवंत राहील. आणि म्हणून ह्या संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानात हार्दिक हार्दिक शुभेच्छा व ही राज्यघटना अशीच सूर्य आणि चंद्र जिवंत असेपर्यंत, माणसं सगळे जिवंत असेपर्यंत ही चिरायू हो, एवढंच अभिवादन करून इथं थांबतो.
आणि याचबरोबर आजचं हे बातमीपत्रक संपलं. शहरातील ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा Parbhani News. तोपर्यंत नमस्कार.